नमस्कार, मी सुवर्णा. विस्मृतीत गेलेली जुनी गीत या सदरात आपण रोज नवनवीन गीतं, अगदी जुन्या गीता जुनी गीतं ऐकत आहोत. आजही आपण अशाच पद्धतीनं श्रावण महिन्यातील वातावरण किती सुंदर असतं. सगळीकडे अगदी हिरवळ पसरलेली असते, फुलं पानं वेगवेगळ्या प्रकारची उगवलेली असतात, पशु पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे आपणाला दिसतात. सगळीकडे अगदी हिरवळ अशी दाटलेली असते आणि मनामध्ये सुद्धा एक प्रकारे हिरवळ निर्माण झालेली असते. मन आपलं अगदी प्रफुल्लित असतं. प्रसन्न आपण गीत ऐकूया. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हिरवळ दाटे चोहीकडे. चला ऐकूया आपण गीत. मग तयार आहात ना? चला, खूप सुंदर असं गीत आहे.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी मुनी भासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी मुनी भासे. झाला सूर्यास्त वाटतो सांज आहा उघडे. झाला सूर्यास्त वाटतो सांज आहा उघडे. शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. कला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळचिते. कला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळचिते. उतरून येती अवनी.
वरती ग्रह गोलचिकी एकमते. उतरून येती अवनी वरती ग्रह गोलचिकी एकमते. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. फडफड करुणी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. किल्लारे ही चढती राणी गोपही गाणे गात फिरे. किल्लारे ही चढती राणी गोपही गाणे गात फिरे. मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिमा एक सुरे. मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला. पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर परडी घेऊन हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री फोडती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री फोडती. देवदर्शना निगती ललना हर्ष मायना हृदयात. देवदर्शना निगती ललना हर्ष मायना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण कडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे.
गीत आवडलं ना? श्रावण महिन्यातील खूपच छान असं होतं. श्रावणाचं वर्णन केलेलं आहे. श्रावण महिन्यात सगळीकडे अगदी हिरवळ दाटलेली असते. ऊन पाऊस अशा पद्धतीचं वातावरण असतं. क्षणात ऊन आणि क्षणात पाऊस असं हे चित्र आपणाला दिसत असतं. आणि हा जो श्रावण असतो, या श्रावण महिन्यामध्ये जो सूर्यास्त होतो तोही अतिशय छान असतो. जणू सूर्याची किरणं, पिवळी किरणच घरावर पडलेली आहेत असं आपणाला भासत असतं. इंद्रधनुष्य दिसतो श्रावण महिन्यामध्ये. जणू गोप दुहेरी विणलेला आहे आणि जणू हे तोरणच बांधलेलं आहे नभोमंडपी असं अगदी भासत असतं. त्याचबरोबर बागेमध्ये येणारी जी फुलं आहेत, ही फुलं तोडताना छोट्या छोट्या मुली दिसतात आणि जणू मुली या फुलांचा गोप विणत आहे. पक्षी जे असतात, पशु पक्षी दिसतात, सुंदर हरणी असतात, त्या आपल्या बाळासह बागडत असतात, खेळत असतात. अतिशय छान रम्य असं वातावरण असतं. वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात. सोनचाफा आहे, पारिजातक आहे, केवडा आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेली असतात. आणि पारिजातकाला पाहून जसा सत्यभामाचा रोष नाहीसा झाला जणू असंच वाटत असतं. अतिशय सुंदर असं वातावरण असतं. स्त्रिया ज्या असतात, नवयुवती असतात, अगदी साज शृंगार करून.
अगदी नटून थटून देवदर्शनाला जातात, कारण यावेळचं पावित्र्यच हे असं असतं आणि अशा वातावरणात देवदर्शनसुद्धा घेत असतात. खूप छान नयनरम्य असतं असं.
दाटे चोहीकडे श्रावण मासी हर्ष. क्षणात येते सरसर शिरवे.